आज नुसते विषय शिकून उपयोग नाही. आपण विषय शिकतो आणि प्रॅक्टिकल त्या मुलांना अजिबात नाही. आता I T I आपल्या आहेत, गव्हर्नमेंट I T I, आमच्या खाजगी I T I आहेत. गव्हर्नमेंट I T आयमध्ये कुठलंही तुम्ही साहित्य देत नाही, त्याला प्रॅक्टिकल शिक्षण देत नाही, पुस्तक देत नाही, त्यामुळे I T I त्या मुलं खपत नाहीत. आमच्या उलट खाजगी I T I आम्ही चांगल्या पद्धतीने घेतोय, ते ते आपण घेत आहेत.
मुलं खपत नाही ते वाक्य जरा बदलून घ्या ना तुम्ही.
आपण कौशल्ययुक्त होत असताना कौशल्याचं कंप्लीट त्याला प्रॅक्टिकल ज्ञान आलं पाहिजे, त्याला प्रॅक्टिकली माणसं मिळाली पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, इन्स्ट्रक्टर मिळालं पाहिजे.
हा, नाही नाही, पण असं नाही, रेकॉर्डवरती मी असं नाही ठेवू शकत. नाही, बरं, तसंच ठेवायचं रेकॉर्डवर. नाही
नुसतं विद्यापीठ काढून का उपयोग आहे? तेव्हा जे कौशल्य आणायला पाहिजे ते आणण्यासाठी जे हवं आहे आमच्या जे कौशल्ययुक्त कॉलेजना I T I दिलं पाहिजे आणि ही देण्यासाठी माझी शासनाला विनंती आहे.
कपिल पाटील, मुलं खपत नाहीत हे वाक्य तसंच ठेवा, हा तुमचा आग्रह असेल ना तर ठीक आहे, आपण चर्चा करू त्याच्यावरती.
सभापती महोदया, मी आपल्या मतात
प्रत्येक गोष्टी तसं बरोबर नाही. थांबा, मला इतर सभासदांना बोलू द्या आधी, त्याच्या हा काही विषय नाही मोठा. नाही नाही, ते आपण नंतर अभ्यास करून चर्चा करू त्याच्यावर. चला, हात कोणी वर केला? अभिजित वंजारी बोला. अहो तुम्हाला संधी देते मी, पण मुलं खपत नाहीत हा विषय आता वाद वाढ नको नको. आता एक एक वाक्यासाठी तुम्ही वेळ वाया घालवताय. मनीषा कायंदा नाही बोलायचंय तुम्हाला, विधेयकावर बोलायचंय का?
जेव्हा हरकत घेतात तेव्हा भाषेचा प्रश्न आहे, भाषेच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
बर,
ग्रामीण भागातल्या भाषेबद्दल पुणे आणि मुंबईच्या भाषेने तुम्ही जर हेटाळणार असाल तर या सभागृहात सहन नाही करणार. अरुण लाड यांनी अत्यंत चांगले मुद्दे मांडले आहेत आणि उत्तम भाषा वापरतात, कुठेही ते अपशब्द वापरत नाहीत. त्याने एखादा शब्द वापरला असेल तो ग्राम्य आहे आणि ग्राम्य म्हणजे वाईट हे आक्षेपार्ह आहे.
तुम्ही अत्यंत टोकाची भूमिका घेऊन शेरेबाजी करताय आणि शेरेबाजी करताय आणि तुम्हाला असं वाटतंय की तुमचं खाली झालं की मी बोलते, तुम्ही खाली बसा, बोलणं झालं की तुमचं बोला त्याच्यानंतर.
प्रत्येक पुणेरी भाषा म्हणजे काय चांगली आणि सांगलीची भाषा वाईट मानणार का? नाही नाही, सांगलीची भाषा वाईट मानणार का ते सांगा ना एकदा.
आणि तुम्ही मुंबई पुणे म्हणून जी हेटाळणी करताय ना, त्या मुंबईच्या मतदारांवर निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. आणि असं बोलायचं नाही की मुंबईमध्ये सर्व महाराष्ट्राचे लोक आहेत आणि मी अजिबात भाषिक अहंकाराने बोललेलं नाहीये, पण तरी तुम्हाला बोलायचं असेल तर रेकॉर्डवर मी काढून टाकते तुमचं बोलणं. चला ठीक आहे, तुम्हाला विधेयकांवर इतरांना बोलूच द्यायचं नाही का? त्यांना पण बोलायचं ना विधेयकावरती. तुम्ही इतकं महत्वाच्या प्रत्येक वाक्यावरती आणि मुद्दाम विपर्यास करताय तुम्ही बोलण्याचा, तुम्ही गैरसमज पसरवताय. तुमची अशी समजूत आहे की तुम्ही म्हणजे दुसरे कोणीतरी चाणक्य किंवा चार्वाक झालेले आहात. नाही, खाली बसा. नाही, तुमचं वाक्य बरोबर आहे का चूक आहे याच्यावर चर्चा होऊ शकते. तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर नाहीये. नाही नाही, काय पद्धत बरोबर आहे. जे मला योग्य वाटणार नाही त्याचा मला अधिकार आहे आणि त्या वाक्यावर चर्चा करायची असेल तर सगळ्या सभागृहाचा वेळ घालवणं योग्य नाहीये. आज आपल्याला एक दिवस आहे फक्त कामकाजाला, हे सुद्धा तुम्हाला समजत नाहीये त्याच्यामध्ये. अहो आमचे आम्ही त्यांना मतदान करून निवडून आणलेलं आहे, तुम्ही काय सांगताय आम्हाला? तुम्ही कुठे असता तुम्ही बघा. ठीक आहे, पुढे बोला, बघते. काय धमकी दिली मी तुम्हाला? कपिल पाटील, साध्या वाक्यात तुम्हाला धमकी वाटते, तुम्हाला काहीतरी परिणाम झालाय मनावरती थोडासा असं मला वाटतंय. काय धमकी दिली तुम्हाला आता मी? हा काय आता मला काही समजतच नाही. ते वाक्य फार सुंदर आहे का? मुलं खपत नाही तुम्ही म्हणत बसा मंत्र दिवसभर म्हणा.
एकच मिनिट.
हा.
सभापती महोदय, आता संसदीय कार्यमंत्री नाही म्हणून माजी संसदीय कार्यमंत्री म्हणून मी मध्यस्थी करतो आणि ही मॅच ड्रॉ करतो आणि पुढच्या सामन्याला सुरू करतो.